मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी केल्यानंतर या योजनेसाठी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून अजित पवार यांनी राखी पौर्णिमेपूर्वी योजनेतील दोन महिन्यांचे पैसे महिलांच्या खात्यावर जमा करण्याचे दिलेले आश्वासन पूर्ण झाल्याने पंढरपूर शहरातील महिलांनी समाधान व्यक्त करत आज विठ्ठल मंदिर परिसरात नामदेव पायरीजवळ पेढे वाटून जल्लोष करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांच्या नेतृत्वाखाली युवक नेते समाधान काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या हस्ते महिलांना पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी अनेक महिला या लाडकी बहीण योजनेपासून वंचित आहेत, त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळावा यासाठी लवकरच जिल्हाधिकाऱ्यांचे भेट घेऊन तशा सूचना देणार असल्याचे प्रतिपादन शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनी केले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या महत्त्वपूर्ण योजनेची घोषणा केल्यामुळे खऱ्या अर्थाने महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. बोले तैसा चाले याप्रमाणे नेहमीच अजितदादांनी दिलेला शब्द पाळला आहे. आम्हा कार्यकर्त्यांना त्यांचा त्यामुळेच अभिमान आहे. अशा या कार्यकर्तबगार नेतृत्वाला आम्हा कार्यकर्त्यांसह संपूर्ण राज्यातील महिला भगिनी नेहमीच पाठिंबा देत आहेत, असा आशावाद शहराध्यक्षांनी केला. यावेळी महिला जिल्हाध्यक्ष वर्षाताई शिंदे, समाधान काळे, युवक प्रदेश उपाध्यक्ष सुनीता अवताडे, रुपाली रणदिवे व इतर महिला कार्यकर्ते संकेत ढवळे, शुभम शिरकर, महेश बोचरे, साहिल शेख, सचिन देठे, योगेश जाधव, विजय सुतार यासह विविध पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
रोजी आज महायुतीच्या माध्यमातून ज्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटवरती तीन हजार रुपये जमा झाले, त्या तीन हजार रुपये जमा झाल्याचा आनंदोत्सव आम्ही या ठिकाणी आज साजरा करीत आहोत. त्यानिमित्तानं सर्व महाराष्ट्रातील आज या श्रावणवारीनिमित्त आलेल्या तमाम वारकरी बंधू आणि जनतेला आम्ही आज पेढे वाटून या ठिकाणी आनंदोत्सव साजरा कर करत आहोत. ज्या लाडक्या बहिणीसाठी बँकेतून पैसे काढण्यासाठी जी काय अडचण निर्माण झाली, त्या अडचणीवर मात करण्यासाठी आज के वाय सीच्या माध्यमातून बँकेमधून पैसे काढण्यासाठी एक अडचण निर्माण होती. त्यासाठी आम्ही आमचे युवक नेते समाधानदादा काळे व जिल्हाध्यक्ष वर्षाराणी शिंदे यांच्याबरोबर आज मान्य जिल्हाधिकारी साहेब यांची भेट घेऊन या बँकेंना काही सूचना देऊन येत्या दोन दिवसामध्ये सर्व महिलांना पैसे कसे मिळतील याबाबत आम्ही आज कलेक्टर साहेबांची भेट घेऊन काही बँकेंना सूचना देण्यासाठी विनंती करणार आहोत.